Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला मी खरेदी केलेल्या काही वस्तू डेली वापरण्यातल्या त्या दाखवते. तर पहिले ही जीन्स कपड्याची बॅग, त्यात आता दोन प्रकारच्या पुढे कप्पे आहेत, चेन आहे त्याला लावलेली, एक तिसरा पुढील भागात, आणि हे तुम्हाला दाखवते ते दोन, एक आतमध्ये आणि एक मोठा. यात जवळच्या मार्केटसाठी पाण्याची बाटली, 2-4 वस्तू तुम्ही ठेवून, मोबाईल वगैरे पैसे तुम्ही ठेवून ते जाऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, याचं हँडल्स मेटलचे, त्यामुळे ही मजबूत कपड्याची आणि मजबूत हँडल असलेली बॅग आहे. त्याची किंमत 375 रुपये आहे. आता पुढे बघा, पुढे ह्या प्लेट्स आहेत. तर ह्या डेली नाश्त्यासाठी तुम्हाला लागणारी वस्तू आहे. त्यात तुम्ही नाश्ता करू शकता डेलीचा. आणि त्यात विशेष म्हणजे 5 इयरची वॉरंटी आहे आणि धुवायला त्या सोप्या असतात. आता पुढे 6 कप आहेत पहा, 400 रुपयाचे 6 कप आहेत ते. याची क्वालिटी उत्तम आहे, डिझाईन केलेली छान आहे. त्याचा वापर तुम्हाला तर माहितीच आहे. त्याची किंमत 400 रुपये आहे. या कपांमध्ये क्वालिटी वेगवेगळ्या असतात. हेच कप तुम्हाला 200 रुपयापर्यंत पण आहे, 250 रुपये, 200 रुपये, पण हे चांगल्या क्वालिटीचे आहे म्हणून 400 रुपयाचे आहे 6. आता हे आपण भांडी वगैरे घासतो, जेवण वगैरे झालं की थोडंसं काहीतरी खरगटं वगैरे काढण्यासाठी हे तुम्ही सिंकजवळ वापरू शकता. तर याची किंमत आहे 40 एक रुपयापर्यंत आहे काही अंदाजे, जास्त महाग नाही आहे, छोटी साईज आहे ही त्यामुळे. आणि त्याला ओपन करण्यासाठी असं एक बटन आहे, ते प्रेस केले की ते ओपन होतं.
हे वायपर आहे, किचन ओट्यासाठी वापरू शकतो. साफ केल्यानंतर आपण पाणी वगैरे क्लीन करण्यासाठी, ओढण्यासाठी. त्याची किंमत आहे 69 रुपये. आता ही बकेट आहे, तर छोट्या मोठ्या कामासाठी आपल्याला ही बकेटचा वापर होतो. 120 रुपयाची याची किंमत आहे आणि वर्षा कंपनीची आहे. हे तुम्ही थोडंफार काही पुसायचं असलं, छोटे मोठे कपडे धुण्यासाठी बऱ्याच ठिकाणी याचा उपयोग करू शकतो. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला का?